वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद हिंगोलीचं सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे सुधारित अंदाजपत्रक व दोन हजार पंचवीस सव्वीसचे मूळ अंदाजपत्रक माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक तसेच सर्व विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये मुख्य लेखा वित्ताधिकारी म्हणून मी आज अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये सन तेवीस चोवीससाठी सुधारित अंदाजपत्रक महसुली जमा रुपये नऊ लाख साठ हजार नऊ नऊ कोटी साठ लाख नऊ हजार नऊशे चौपन्न, तर दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मूळ अर्थसंकल्प नऊ कोटी ब्याऐंशी लाख तीन हजार रुपयाचं सादर करण्यात आलेलं आहे. त्यात महत्त्वाच्या व ठळक बाबी म्हणजे जिल्हा परिषदेचे उत्पन्न वाढविण्यासाठी ठेवींचे गुं गुंतवणूक करण्यात आलेले आहे. तसेच उत्कृष्ट काम करणाऱ्या आदर्श अधिकारी, कर्मचारी, अभियंता तसेच ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासाठी पुरस्कार प्रदान करण्यासाठी सुद्धा तरतूद ठेवण्यात आलेली आहे.
असं झालं.
तसेच शिक्षण विभागाअंतर्गत डिजिटल शाळेसाठी सौर ऊर्जा सौर ऊर्जा पॅक बसविण्यासाठी तसेच जागतिक महिला दिनानिमित्त महिला शिक्षकांचा सत्कार करण्यासाठी तसेच इयत्ता चौथी ते सातवीमधील विद्यार्थ्यांची गुणवत्ता परीक्षा घेणे, जिल्हा परिषद शाळेमध्ये
त्यांना ते पत्र पण दोन तीन पत्र आले. पंधरा तारखेपासून बंद
कोण कोण पंधरामध्ये कोण कोण कसं नाही, कोण कोण कोरोना पंधरामध्ये कोणा कोणाला
मुलींच्या संरक्षणासाठी सी सी टी व्ही बसविण्यासाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे.
सगळे सगळे खासदार.
आरोग्य विभागांतर्गत कॅन्सर व हृदयरुग्णांना आर्थिक सहाय्य तसेच पिसाळलेला कुत्रा चावल्यानंतर सर्पदंश झाल्यानंतर द्यावयाची लस अंतर्गत तरतूद ठेवलेली आहे.
तीन आमदार, खासदार एक पालकमंत्री. पालकमंत्री बोलवलंच नाही. पालकमंत्री, आमदार बोलवलं नाही.
बोललेच नाही ना.
कृषी विभागांतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आखाड्यावर सोलार पथदिवे बसविणे, पीक
बाकी दहा हजार जास्त काय करायचं? एक पालकमंत्री बोलवलं नाही.
सगळं
संरक्षण उपकरणे
हां,
तुम्ही सगळं देऊन
खरेदीसाठी अर्थसहाय्य देणे या योजनेसाठी तरतूद केलेली आहे.
पालकमंत्र्यांनी सांगितलं फोन केला नाही.
पशुसंवर्धन विभागांतर्गत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसास कुटुंबास शेळ्या गट
इतकी सर्व गोष्टी पालकमंत्री बंद काम आहे सगळं. पालकमंत्री किती सांभाळायचे तरी सगळीकडे फिरवायचे सगळीकडे
ते
पुरविणे,
फिरायचं.
अजून आम्ही सगळीकडे
विधवा महिलांना शेळ्या पुरविणे, पिसाळलेला कुत्रा चावल्यानंतर जनावरांना द्यावयाची लस खरेदी करण्यासाठीची तरतूद करण्यात आलेली आहे.
ते दोन प्रकारचे असतात, ते दोन प्रकारचे ते सपोज मुंबई पैसे त्यामध्ये एक महिना थांबले, त्याच्यावर त्याला बदल दाखवतो, त्याच्यात
मागासवर्गीयांसाठी वीस टक्के निधी, महिला व बालविकास कल्याणसाठी दहा टक्के निधी, ग्रामीण पाणीपुरवठ्यासाठी वीस टक्के निधी, दिव्यांग कल्याणासाठी पाच टक्के, शाळा दुरुस्तीसाठी पाच टक्के निधी, वनीकरणासाठी एक टक्के निधी राखून ठेवणे आवश्यक आहे.
मी काय म्हणतो, तुम्ही काय करा, तुम्ही आता करा. तीन चार जण, तीन चार पाच
त्यानुसार सर्व निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
हां,
जिल्हा परिषदेअंतर्गत अभिलेखांचे संगणकीकरण, जिल्हा परिषदेच्या
ते नाही, ते कसं माहिती का, आता पालकमंत्री बाकी सगळ्या गोष्टी ते सांगितलं. पाच तारखेला आम्ही करू जिथे बसतो हे
विकासासाठी यशोगाथा लघुपट तयार करणे, E office, E governance, I S O अनुषंगिक खर्च तसेच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना खेळासाठी व स्नेहसंमेलन इत्यादीसाठी तरतूद केलेली आहे. अशा प्रकारे अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या ठळक बाबी त्यात नमूद करण्यात येऊन हा अर्थसंकल्प आज माननीय माननीय प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी व सर्व विभाग प्रमुख तसेच जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्यासमोर सादर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.